का देव जगा वेगळा कसा असतो? त्या भगवान शंकरानं अवतार घेतला जगाच्या कल्याणासाठी, साक्षात ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या रूपामध्ये अवतार घेतला. इथून पुढे देव नाही, संत नाही, फक्त या कलियुगाच्या शेवटाला मामाने सांगितलं एकट्या बाळू धनगराची घंटा वाजल. समजा देव म्हणजे बाळू धनगराच्या नावानं बोंबलतील, फक्त एकट्या बाळू धनगराची घंटा सगळीकडे वाजल. अरे कोणत्याही खोंड्या माळाला माझ्या मेंढी माऊलीचं जाळं मारा, अरे भक्तीचा मळाच फुलून दाखवतो. आणि खरोखर मंडळी रोजच यात्रा भरते. बघा, आपल्या कुलदैवत असेल, ग्रामदैवत असेल, वर्षातून एकदा दोनदा यात्रा भरेल, पण मामांच्या तळावर रोजच यात्रा आहे. आदमापूरला वर्षातून सोळा वेळा यात्रा भरते. असं कोणतं ठिकाण आहे जगाच्या पाठीवर रोजच यात्रा भरवणारा हा कलियुगातला देव म्हणलं तर बाळूमामा आहे. असे एकोणीस पालखी सोहळे आणि पंधरा नंबरचा पालखी सोहळा तुमच्या गावामध्ये आहे. जिथं रोज यात्रा भरते हे ठिकाण म्हणजे फक्त बाळूमामांचा तळ. तर मंडळी, मामाने अवतार घेतला आणि अनेक भक्त मामांकडे येत होते. आपलं घराणं देव बघा, आपलं घराणं मामांना सांगायचे, मामा देव जगा वेगळा. अरे देव जर जगा वेगळा असेल तर देवाचा उपाय सुद्धा जगा वेगळा असणार, यात काही नवल नाही. मामांच्या तळावर कन्या असायच्या शिजलेल्या, ज्वारी भरडलेली, चवीपुरतं मीठ टाकलेला शिजवलेला जिन्नस म्हणजे मामांच्या तळावरच्या कन्या. मामा सांगायचे, अरे अठरा हजारावरचं रामबाण औषध म्हणजे माझ्या तळावरच्या कन्या आहे. त्यावेळेस मामा बघा भावी भक्तांना सांगायचे, अरे भरपूर लोक अशी होती की त्यांना मुलबाळ नव्हतं म्हणून मामांकडे येत होते. मामा सांगायचे, अरे माझ्या बिराडातल्या कन्या प्रसाद खावा, तुला मुलगा होईल, वर्षात पाळणा हलायचा. कुणाला सांगायचे, अरे हा गरम गरम चहा एका घुटकीत पिऊन टाक, चहा पिलं की त्याचं काम व्हायचं. कुणाला सांगायचे, अरे चिमूटभर भंडारा खा, भंडारा खाल्ला की आजार जायचा. कुणाला सांगायचे, अरे पुरणपोळी खा, पुरणपोळी खाऊन झाल्यानंतर मामा सांगायचे, अरे त्या पोळीतच मुलगा आहे बघ. आणि मामा सांगल ते सत्य होत होतं. असं जे कुटुंब मामांकडे आलं, मामांकडे आलं, तीन चार वर्ष लग्नाला झाले, मुलबाळ नाही. मामाने सहज सांगितलं, अरे माझ्या बिराडातल्या कन्या प्रसाद खा, माझ्या कन्या प्रसाद खा. आणि त्या बाईला सोमवार होता, त्या बाईने सांगितलं मी कन्या खात नाही. मामाने सांगितलं, बाई तुझं काम झालं, तू गावाकडे परत जा. गावाकडे गेली, उभ्या आयुष्यात तिला मुलबाळ झालं नाही. अरे देव आलाय द्यायला, पदर नाही घ्यायला, देव देत असताना घेतलं नाही. असं जे काही दिवसानंतर एक जोडपं मामांकडे आलं आणि मामांनी त्यांनाही तसंच सांगायचं. भावी भक्तांना मामा सांगायचे, अरे मामांच्या तळावरचा प्रसाद मिळतोय म्हणजे पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय मिळत नाही, असं माझा देव सांगायचा. आणि मामाने त्या नवविवाहित जोडप्यांना मामाने सांगितलं, अरे माझ्या बिराडातल्या कन्या प्रसाद खा.
ती नको नको म्हणायला लागली. मामांनी आग्रह केला, अरे माझ्या बिराडातल्या कन्या प्रसाद खा. नको नको म्हणायला लागली. चार पाच वेळा नको नको शब्दाला माझा देव बोलायला लागला. अगं तू कन्या नको म्हणतीस तर मी तुला कन्या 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 कन्याच देणार. पाच वर्षात पाच मुली झाल्या. मामा बोलल ते सत्य होत होतं. मामा सांगायचे, अरे बाळू धनगराची सेवा चाकरी केली आणि तुम्हाला मुलं झाली नाही म्हणून माझ्या नावाने जगामध्ये बोंबलं सांगत सुटायचं असेल तर मला तुमच्या सेवेची गरज नाही. अरे मामांच्या आज्ञेप्रमाणे जो वागत होता मामा त्याचं कल्याण करत होता. मामांच्या आज्ञेचं उल्लंघन जो करत होता मामा त्याला शासन केल्याशिवाय सोडत नव्हतं. एवढा अधिकार या कलियुगामधला कुणाचा असेल तर फक्त या ब्रह्मांड नायक बाळूमामांचा. बरोबर बाळूमामांच्या नावानं.